महाविकास आघाडीचा मी मागे म्हणालो होतो की एकत्र त्यावेळेसच्या परिस्थितीनुसार आपण चाळीस जागा जिंकू शकतो असं मी त्यावेळेस म्हणाले मिनिमम चाळीस जागा परवा दिवशी मला असं वेस्टने असंच विचारलं की समजा युती झाली नाही आहे असं करून चाला आणि तुम्हाला एकतर लढावं लागलं तर या स्थितीमध्ये तुम्ही किती जागा शिव जिंकू शकता ते मी त्यांना असं म्हणालो की मिनिमम सहा आणि एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर ही निवडणूक वंचित बहुजन आघाडी आणि बी जे पी यांच्याच मधला असताना सामना होईल अशी परिस्थिती सहा जागा जर वंचितच्या निवडून येतील तर महाविकास आघाडीच्या जागा किती पडतील वंचित म्हणून त्या जागा जागा किती असेल मी आपल्याला जे म्हणालो आहे की आम्ही वेगळे लढलो तर महाराष्ट्रामध्ये वंचित वर्सेस बीजेपी अशी लढत आहे आणि अशा लढतीमध्ये कोणाच्या किती पडतील याच्यापेक्षा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका